कामं इथं कुठलं पुढच्याला विरोधकाला सांगण्यासारखी गोष्टच नाही आहे ना.
खोतवाडीत रस्तेच नव्हते, गटरींचा खूप प्रॉब्लेम होता.
आता आमच्या पोरग्याचं ऑपरेशन करायचं ते केलं, तिनेच मदत केली आम्हाला.
हां, बर. तर विरोधक आरोप करतायत विकास कामं आम्हीच केली असा आरोप करतायत.
ते का आता राजकारण आहे म्हणल्यावर तेवढं करायला पाहिजे की.
म्हणजे आहे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये इथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहे. त्यांना काय वाटतं इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं कोण येते मदतीला आणि अडचणीला कोण उभा राहते. निवडणुका आता आहेत, मात्र गेली 5 वर्ष असेल, पुढचे 5 वर्ष कोण त्यांच्या मदतीला येऊ शकतं आणि राजकीय वातावरण इथलं काय अनुषंगानं चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, काय सांगाल एकंदरीत जिल्हा परिषदेचं वातावरण आहे, इथले उमेदवार कोण कोण आहेत काय सांगाल?
नमस्कार. उमेदवार काय सानिका आवाडे परत खोबरे हे दोन उमेदवार आहेत.
बर, आता वातावरण काय वाटतं तुम्हाला, पॉझिटिव्ह कोणासाठी आहे?
वातावरण म्हणजे कसं आता सानिका आवाडे साहेब राहिले असल्यामुळे ते आमदारांच्या पुढे आहेत.
हां
शेवटी आता आपलं भविष्यात काय जर काम असलं तर ते आपली मुलगी इथं राहिल्या म्हणल्यावर तिने आपल्याला मदत करू शकतात.
हां
शेवटी सत्तेत आणि भाजप असल्यामुळे इथं काय तर आमची कामं होऊ शकतात. आणि इथं कामं आमची बऱ्यापैकी 2 नंबर वार्डात हे आमचे ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमधलं देवकी शिंदे म्हणतेली आमच्या इथले सदस्य आहेत, त्यांनी बऱ्यापैकी इथली पूर्ण राहुल साहेबांच्या त्यांच्या हाताखाली म्हणजे पूर्ण कामं इथली सगळी रोडची 2 नंबर वार्डातली करून घेतलेली आहेत.
हां बर,
पूर्ण एका सुद्धा गल्लीत रोड म्हणजे असं कुठं नाही असं नाही, पूर्ण देवकी शिंदेच्या माध्यमातून सगळा रोड झालेला आहे.
हां. एकंदरीत इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं कोण येते, अडीअडचणीला उभा राहते कोण?
नाही, राहुल साहेब असतात, हे आमचे त्यांचे नेते खालची केतन शिंदे देणे आमची असतात पोरं इथे.
हां बर, आता राजकीय वातावरण बघायचं झालं तर कोण निवडून येईल वाटतंय, काय आसपास तुमच्या येतील वाटतंय का, कारण काय?
भाजपची दोन्ही पण सीटा भरपूर येणार. हा, येतात. कारण म्हणजे त्यांची कामं इथं कुठलं पुढच्याला विरोधकाला सांगण्यासारखी गोष्टच नाही आहे ना, पूर्ण कामं आहेत.
मी विरोधकांना मुद्दाच ठेवलेला नाही.
नाही नाही नाही, सगळी पूर्ण कामं झालेली आहेत, गटरीची कामं आहेत, रोडची आहेत, म्हणजे बोलण्यासारखं विरोधकांना काय नाहीच आहे.
मात्र विरोधक आरोप करतायत विकास कामं आम्हीच केली असा आरोप करतायत,
ते का आता राजकारण आहे म्हणल्यावर तेवढं करायला पाहिजे की. <laughs> हां, होते होते.
म्हणजे राजकारणात हे आरोप होतात असं तुम्हाला. मात्र निकाल हा
निकाल भाजपकडंच लागणार 100%.
खात्री आहे तुम्हाला? इथनं कोण निवडून येईल वाटतंय तुम्हाला?
सानिका आवाडे आणि खोबरे.
का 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 वाटतंय?
त्यांनी म्हणजे त्यांनी सगळी कामं केलेली आहेत तिथली, म्हणून आमासनी पण त्यांनासनी हे करायचं आहे, असं सपोर्ट करायचा आहे त्यांनासनी.
बर बर, अडीअडचणीला ते उभे राहतात काय?
हा, उभा राहतात.
कोणाचे काय अडचण आहे किंवा काय अशा वेळी उभे राहतात ते?
होय, उभा राहतात. होय, त्यांनीसनी
मग पुढच्या 5 वर्षात त्यांना तुम्ही संधी देणार आहे?
देणार देणार.
आजूबाजूच्या महिला असतील किंवा एकंदरीत त्या नगरातलं वातावरण असेल, काय कुणासाठी पोषक आहे?
त्यांच्यासाठीच की.
पोषक आहे वातावरण.
होय.
हाय, चांगलं त्यांनी सपोर्ट केलेलं आहे आमासनी आणि इथनं पुढं पण करतील अशी आमची अपेक्षा आहे.
बर. हां, त्यामुळे तुम्ही त्यांना सपोर्ट करणार.
हो, आणि आमची पोरं पण पोरांच्या मदतीला त्यांनी धावून यावं एवढंच आमची इच्छा आहे.
बरं, उमेदवार कोण आहेत?
उमेदवार सानिका आवाडे मॅडम आहेत आणि खोबरे आहेत.
बर. आहे. हां
खरं त्यांच्या म्हणजे कसं गटरीचे रस्ते किंवा इतर काही कामे असली तरी पण ते कायम धावून येतात इथे.
हां. बर.
त्यामुळं आम्ही सगळेजण त्यांनाच सपोर्ट करू.
ओके. एकंदरीत तुमच्या आजूबाजूला जे वातावरण आहे, महिलांच्यातली चर्चा असेल, काय वाटतंय कोण निवडून येतील इथनं?
सानिका आवाडे मॅडम आणि खोबरे हेच येणार होय, येतील तेच.
येतील वाटतंय? बरं. काय तुमचा काय अनुभव आहे, कशासाठी आलेले ते किंवा कोणाच्या मदतीला पडले तसं काय?
कारण होय, आमचे कारण का रस्ते खूप वर्ष झालेच नव्हते, किती वर्ष नव्हते.
बर.
राहुल साहेबांनी लक्ष घातल्यावर ते रस्ते झालेत ना. खोतवाडीत रस्तेच नव्हते, गटरींचा खूप प्रॉब्लेम होता. आत्ता सगळा सॉल्व्ह झाला आहे. त्यामुळे आम्ही जास्त म्हणजे त्यांनाच हे करू, सपोर्ट करू इथून पुढेही.
हां. मला सांगा, आता राहुल आवाडे तुम्ही म्हणताय, राहुल आवाडेंच्या कामाची पद्धत किंवा एकंदरीत त्यांना कामं सांगितल्यानंतर ते घेतात काय, मनावर घेतात कामं का?
हो, घेतात. हा, मनावर घेऊन सगळं म्हणजे ते येऊन लक्ष पण घालू शकतात किंवा ते दुसऱ्यांना सदस्यांना सांगून त्यांच्याकडनं कामे करून घेतात. त्यासाठी आमचा सपोर्ट त्यांना जास्त आहे.
त्यासाठी सपोर्ट आहे. एकंदरीत ते निवडून येतील वाटतं.
सपोर्ट. हां, येतील येतील.
काय सांगा, जिल्हा परिषदेची निवडणूक लागल्या, माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार कोण आहे तिथं?
सानिका आवाडे.
आवाडे. मला सांगा, इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं कोण धावून येते किंवा इथलं जर निवडून कोण येईल अपेक्षा बघायची झाली आपण तर काय वाटतं तुम्हाला, काय वातावरण आहे?
सानिका आवाडे येतील असं वाटतं.
का का तसं वाटतं तुम्हाला?
कारण त्यांनी इथे बरीच कामं केली आहेत, रस्ते, मंदिराची कामं, ते म्हणजे जसं लोकांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी प्रतिसाद दिला आहे त्या कामासाठी आणि ती कामं पूर्ण केले.
ओके. म्हणजे लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्या.
पूर्ण केले.
मग पुढच्या 5 वर्षासाठी लोक इथली त्यांना संधी देतील वाटते?
देत हो, देतील.
म्हणजे इथल्या कामाच्या बेसवर त्यांना देतील असं वाटतंय.
हो, देतील, त्यांच्या या कामाच्या याच्यावरून देतील.
बरं. इथल्या कॉलनीतली काय कामं तुम्ही त्यांच्याकडे घेऊन गेला होता काय, किंवा काय त्यांनी काय कामं केलीत काय?
हो, सगळी म्हणजे रस्ते वगैरे त्यांनी केलेत.
मावशी, तुम्ही राहायला कुठं, इकडेच याच कॉलनीत?
हिथंच की कोण हिथंच.
इथंच. बरं, आता निवडणुका लागल्यात, माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहेच की.
बरं, कोण उमेदवार कोण आहे?
राहुल दादा, त्यांची मुलगी.
मुलगी. हां. आता हां, पण त्यांची मुलगी आहे.
त्यांचं काय नाव माहीत नाही. मुलगी आहे.
बरं, मला सांगा, इथल्या कामाच्या अडीअडचणीच्या संदर्भानं कोण येते मदतीला?
त्यांनीच की निवडून आल्यापासून त्यांनीच आहेत ह्या भागात.
त्यांनीच आहे.
हो.
मग आता निवडून देताना तुम्ही कुणाला देणार आहे, काय काय ठरव?
त्यांनाच देणार.
त्यांनाच देणार का?
हो, मॅडमलाच देणार की.
का, कारण काय?
आमची कामं केल्यात म्हणून देणार.
काय कामं केल्यात?
केलेत की, आता रस्ते केल्यात, हे काय ते चावीचं केलंय, सर्व केले तीच की.
हां हां हां. म्हणजे बसवल्यात.
बल्ब बसवल्यात.
मला सांगा, एखाद्या अडीअडचणीला किंवा काय काम आहे, फोन केल्यावर उभे राहतात ती?
राहतात की, राहतात.
राहतात.
किंवा निवडणुका झाल्या काय सांगितलं किंवा काय तर?
नाही नाही, तस करत्यात करत्यात करत्यात.
बरं, आता कसं काय ठरलंय तुम्ही इकडं आजूबाजूच्या महिलांचं काय असंच वातावरण,
त्यांनाच देणार. हाय की, असंच आहे. सगळे एकत्रच आहेत ह्या गल्लीत, सगळ्या 2-3 गल्ल्या एकत्र आहेत.
त्यांना मतदान पडेल चांगलं वाटतंय का?
पडणार की, 100% पडणार.
कोण इथनं उमेदवारी जे आहेत, कोण आहेत किंवा?
सानिका आवाडे.
बर, इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं कोण येत?
विकास विकास कामाचा आमचे राहुल आवाडेंनी भरपूर कामं केली तिथे. रस्त्याची, दानम्मा मंदिर, ग्रामपंचायतीचा वरचा मजला आणि आता घनकचऱ्याचं तिने हे करतो म्हणून सांगितलं पुढची योजना.
हां हां बर, हां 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 हां. मला सांगा एकंदरीत इथल्या कामासाठी अडीअडचणीसाठी कोण उभा राहते?
राहुल आवाडेच.
उभा राहतात आमदार.
हां, आमदार. आता आमच्या पोरग्याचं ऑपरेशन करायचं ते केलं, तिनेच मदत केली आम्हाला.
हां, बर, कसलं ऑपरेशन होतं?
ते हिपचं, ते काय म्हणते त्याला, बॉल रिपेअर, बॉल
हां हां, बॉल रिप्लेसमेंट. काय अडचण, काय त्रास होता त्यांना?
ते चाला येत नव्हतं व्यवस्थित, बसा येत नव्हतं.
बर
मग ते दोन्ही बॉल बदललं, 1 लाख रुपये मदत दिली त्यांनी.
बर, मग कुठल्या दवाखान्यात केलंय?
हे याला कोल्हापूरच्या.
कोल्हापुरातल्या दवाखान्यात केलंय होय? तुम्ही त्यांच्याकडे गेलेला काय, हे मदत आम्हाला पाहिजे म्हणून किंवा काय?
हा, मी गेलतो की.
बर, मग त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी एक तयार कागदपत्र तयार करा, मी देतो म्हणली मदत, असं सांगितलं.
हां, आणि मदत केली काय मग?
केली केली मदत.
बर, आता हे सगळं झालं, मात्र आता जिल्हा परिषद लागल्या, निवडणूक लागल्या, सानिका आवाडे तुम्ही म्हणताय आहे तिथनं उमेदवार,
सानिका आवाडे त्यांची मुलगी निवडून येणारच 100%.
निवडून येणार का?
होय, पण त्यांची कामच भरपूर आहेत ना, आणि पुढचा प्रकल्प त्यांनी करणार आहेत घनकचऱ्याचा.
करणार आहेत, तसा शब्द दिलाय.
होय, शब्द दिलाय तसा.
बर, मग ती पुरा करतील वाटते काय?
पुरा करणार 100%.
म्हणजे दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस आहे तो,
होय, जागणारा माणूस आहे, कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे.
होय
मला सांगा बाकीचे कुणाच्या आता तुम्ही म्हणला तुमच्या दवाखान्यात होतं, कुणाच्या दवाखान्याचं, पोलीस स्टेशनचं किंवा अडी अडचणी काय असतील तर ही माणसं उभा राहतात.
होय, ते होय, उभं राहतात की.
आणि काय अनुभव सांगाल आसपास कुणाचं काय केले?
अनुभव म्हणजे आता आमच्या दवाखान्याची गाडी कायम येते याची, आवाडे साहेबांची.
बर, दवाखान्याची त्यातनं काय मिळते?
होय, प्रकाश आवाडे होतं तेव्हापासून गाडी येते आमच्याकडे.
काय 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 आहे त्या गाडीत, काय मिळते?
ते गोरगरिबांनी इंजेक्शन येते, सोयी सगळं पैसे नाही, फुकटच घे, फुकटच आहे.
काय पैसे घेतात का फुकट? फुकटच आहे. किती वर्ष झाली ही गाडी इथे?
हे जवळजवळ 10 वर्ष झालं की.
10 वर्ष झाली.
होय,
माणसं त्याला उपयोग होते माणसाच नाही?
नाही होतंय होतंय, माणसं भरपूर गोळा होतात ती.
होय.
होय, 10, 15, 20 असे.
बर, ही गाडी रोज असते का कशी असते?
रोज नाही, जर गुरुवारी.
दर गुरुवारी ती येत्या.
हां, चांगला आहे ते, चांगला आहे. होय होय,
चांगला आहे. ओके, म्हणजे एकंदरीत ती त्यांना माणसं निवडून देतील का इथनं?
100% देणार देणार.
देणार. आपण पाहिलं असेल इथल्या अडीअडचणीसाठी असेल, नागरिकांच्या समस्यांच्यासाठी आवाडे जे आहेत ते येतात. काही विकास कामं केलेले आहेत, काही करायचे आहेत, त्यासाठी आम्हाला शब्द पण दिला आहे, त्यामुळं आम्ही त्यांना संधी देणार असं इथले मतदार म्हणतायत. मी इथंच थांबतो, भेटूया एका नव्या ठिकाणी नव्या विषयासह. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.